नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की गुरुपुष्यामृत योग हा योग खूप वर्षांनी गुरुवार दिवशी आलेला आहे. हा आजचा योग म्हणजे सुवर्ण योग आहे. यामध्ये केलेली पूजा यामुळे होणाऱ्या सर्व अडचणी दूर. चला तर आपण पाहूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ मानला जातो आणि याचा लाभ घेण्यासाठी लक्ष्मीपूजन करणे खूप फलदायी ठरते. या दिवशी केलेली देवी लक्ष्मीची पूजा तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आर्थिक स्थैर्य आणि यश आणते. आज आपण पाहूयात की याचा शुभ मुहूर्त कधी आहे तो. गुरुपुष्यामृत योग याचा शुभ मुहूर्त रात्री 11:30 ते पहाटे 6 वाजेपर्यंतचा गुरुवारी आहे. हा मुहूर्त अत्यंत शुभ आहे. या कालावधीत श्री स्वामी समर्थांची सेवा करा आणि त्यांची मनापासून उपासना करा. स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे गुरुबळ अधिक मजबूत होईल आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. स्वामी समर्थांच्या सेवेमुळे तुमच्यावर सदैव कृपादृष्टी राहील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. लक्ष्मी पूजेची तयारी. पूजास्थळाची निवड. लक्ष्मीपूजेचे स्थळ स्वच्छ, पवित्र आणि घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. लक्ष्मीपूजेसाठी कोणत्याही देवघरातील स्वच्छ जागा वापरावी किंवा घरातील प्रमुख हॉलमध्ये पूर्वेकडे तोंड करून आसन मांडावे. पूजेसाठी लागणारी सामग्री: देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र, चौरंग किंवा आसन, पिवळं कापड मूर्ती ठेवण्यासाठी, कुंकू, हळद, अक्षदा, तांदूळ, तुळशीचे पान, फूल किंवा इतर पवित्र फूल, धूप, दिवा, अगरबत्ती, पाणी, दूध, गंगाजल, नारळ, पान, सुपारी, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिठाई, नैवेद्य, दक्षिणा, नाणी किंवा नोटा. पूजेसाठी स्वच्छता. या दिवशी स्वतः स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे घालावेत. पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणे विशेष शुभ मानले जाते. दिव्याची तयारी. एक तेलाचा दिवा तयार करा, ज्यात 4 किंवा 5 वाती वापराव्यात. या दिव्याचा वापर देवी लक्ष्मीची आरती करण्यासाठी केला जाईल. लक्ष्मीपूजन विधी. मूर्तीची स्थापना. देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ पिवळ्या कापडावर ठेवावी. देवी लक्ष्मीला चौरंगावर आसन द्यावे. लक्ष्मीच्या शेजारी गणपतीची स्थापना करावी, कारण कोणतेही शुभ कार्य गणपतीची पूजा केल्याशिवाय पूर्ण होत नाही. स्वस्तिकचे चिन्ह काढणे. पूजाचे ठिकाणी हळदी आणि कुंकवाने स्वस्तिकाचे चिन्ह काढावे. हे चिन्ह मुख्यतः पूजा जागेवर, तुळशीच्या कुंडावर, दाराच्या प्रवेशद्वारावर आणि ताटात नारळ ठेवताना काढले जाते. या दिवशी प्रत्येक कोपऱ्यात स्वस्तिक काढणे शुभ मानले जाते.
तुळशीची पूजा. तुळशीच्या कुंडासमोर दीप प्रज्वलित करा. तुळशीला दूध, पाणी आणि हळदीने अभिषेक करा. तुळशीला फुलं आणि अक्षता अर्पण करा आणि तिची प्रदक्षिणा करा. तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीची कृपा होते. दीप प्रज्वलित करणे. पूजा सुरू करण्याआधी तेलाचा दिवा लावा आणि देवी लक्ष्मीसमोर प्रज्वलित करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. मूर्तीला स्नान करणे. देवी लक्ष्मीला मूर्तीला गंगाजल, पाणी, दूध, दही, तूप, मध, साखर यांच्या पंचामृत स्नान घालावे. स्नानानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून देवीला पवित्र वस्त्र घालावे. विधी. लक्ष्मीला कुंकू, हळद, अक्षता, फुलं अर्पण करा. लक्ष्मीला फळ, नारळ, पान, सुपारी आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. देवीला सुवासिक अगरबत्ती आणि धूप दाखवा. पंचामृताने देवीची अर्चना करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. लक्ष्मी मंत्र जप. ओम श्री महालक्ष्मी नमः हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र लक्ष्मी पूजेत 108 वेळा जपावा. जप करताना मन शांत ठेवून लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या. पूजेच्या समाप्तीला लक्ष्मीची आरती करा. आरती झाल्यानंतर कुटुंबातील सर्वांनी हात जोडून देवीला नमन करावे. आरतीच्या वेळी सर्वत्र शांतता असावी आणि देवीची कृपा सर्वांवर राहो अशी प्रार्थना करावी. नैवेद्य. लक्ष्मीपूजेत देवीला नैवेद्य दाखवणे अनिवार्य आहे. या दिवशी पेढे, मोदक, लाडू किंवा इतर कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा. तुळशीला दूध आणि अभिषेक. पूजेनंतर तुळशीला दूध अर्पण करावे. हळद घालून पाण्याने तुळशीला स्नान घालावे. तुळशीला दूध अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील नकारात्मक दूर होते आणि घरात शांतता नांदते. दान धर्म. गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर गरजूंना अन्न, वस्त्र आणि धनाचे दान करावे. हे दान तुमच्या जीवनात पुण्याचे कार्य करते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. या योगात केलेले दान 7 पिढ्यांसाठी फलदायी ठरते असे मानले जाते. विशेष टिप्स. पूजा करताना देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्रासमोर पिवळ्या रंगाचा कापड घालणे शुभ असते. पूजा समाप्तीनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात तेलाचा दिवा लावणे अनिवार्य आहे. आपल्या दाराच्या उंबऱ्यावर स्वस्तिक काढल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते. गुरुपुष्यामृत योगाचे फायदे. आर्थिक समृद्धीची प्राप्ती, व्यवसायात यश, वैवाहिक जीवनात स्थिरता, शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे संरक्षण, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक यश, दारिद्र्याचे निवारण.
निष्कर्ष: गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ योग असून या दिवशी केलेली देवी लक्ष्मीची पूजा तुमच्या जीवनात समृद्धी, शांती आणि संपत्ती आणते. लक्ष्मीपूजेच्या सर्व नियमांचे पालन केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल आणि दरिद्रतेचा नाश होईल. या दिवशी तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात स्वस्तिक काढून, दिवा लावून आणि तुळशीला अभिषेक करून घरात सकारात्मक ऊर्जा आणा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि आपल्या जीवनात आर्थिक स्थिरता, यश आणि सुखाचे आगमन करा. मित्रांनो, ही माहिती होती गुरुपुष्यामृताबद्दल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायचे विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.